भगवान महादेवाचे शिवपुराणातील अत्यंत महत्त्वाचे 12 उपाय. नंबर 1, ज्या घरात सुख आणि शांती ह्या दोन्हीही गोष्टी नाहीत त्यांनी लाल कपड्यात लाल फूल, थोडे धने, 5 गोल सुपारी, 5 बेलपत्र लाल कपड्यात बांधून घराच्या मध्यभागामध्ये पूर्ण घराचा केंद्रबिंदू काढून मध्यस्थळ जिथे येते त्या ठिकाणी ठेवून कुंकू तांदळाने पूजन करून 3 वेळेस पाणी फिरवून भगवान गणेशाच्या मंदिरात न बोलता जो व्यक्ती ठेवून येतो त्याच्या घरात कधी क्लेश होत नाही. सुख आणि शांती दोन्ही प्रवेश करतात. नंबर 2, वैशाख महिन्यातील जो प्रदोष, कुठलाही प्रदोष असो, शनी प्रदोष असो, मंगळ प्रदोष असो, कुठल्याही वाराचा प्रदोष असला तरी चालेल. वैशाख महिन्यातल्या प्रदोषला प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळी सूर्य मावळल्यानंतर लगेचच भगवान भोले बाबांना धोत्र्याच्या फळासोबत बेलपत्राच्या झाडाचे 7 काटे भगवान भोले बाबांवर समर्पित करावे, आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी. मग तुम्ही कोणत्याही व्यापारात किंवा नोकरीत मेहनतीने काम केल्यास नक्कीच यश मिळेल. मग तुम्ही हरू शकत नाही. नंबर 3, विष्णू पुराणात सांगण्यात आलेले आहेत की आपल्या दारात चप्पल काढलेली असेल तर दररोज 7 वेळेस लक्ष्मी आपल्या घरी येते, पण दारात चप्पल पडलेली असेल तर लक्ष्मी तिथूनच माघारी जाते. नंबर 4, भगवान भोले बाबांचे एक नाव अघोर आहेत. ब्रह्माजींना त्यांनी दर्शन दिले होते, म्हणजेच सिद्धना तुम्ही खूप प्रयत्न केले तरीही तुमची कामना पूर्ण होत नसेल तर एक लोटा जल, त्यात लाल चंदन टाकावे, बेलपत्राच्या झाडाखाली देवाधिदेव महादेवांना समर्पित करायला चालू करावे. त्यानंतर एक लोटा जल स्वच्छ घेऊन नंतर भगवान शिवाला समर्पित करावे. श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून आपली कामना सांगून भगवान शिवावर अघोरेश्वर महादेवाचं नाव घेऊन समर्पित करायला चालू करावे. भगवान भोले बाबा आपली कामना 3 महिन्यात पूर्ण करून देतील. नंबर 5, शिव मंदिरात जाऊन ही चूक कधीही करू नये. कोणतीही वस्तू भगवान शिवाला समर्पित करत असाल, जसे की फळे किंवा कोणत्याही खाण्याच्या वस्तू, कधीही ध्यानात ठेवावी की केळी किंवा कोणतेही फळ, नारळ, जे काही सामान असेल ते जलाधारीवर कधीही ठेवू नये, कारण जलाधारेवर आपण कोणतेही फळ किंवा वस्तू ठेवले तर आपल्यावर भार येतो. नंबर 6, 5चा सिक्का किंवा 10चा सिक्का, जो तुमच्याकडे सिक्का असेल तो हातात घेऊन कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन एका पाणी घेऊन त्या वाटीत टाकून द्यावे आणि त्या पाण्याला आपल्या डोळ्याला लावावे आणि कामासाठी निघून जावे. ते काम आपले सफल होईल. नंबर 7, आपले खूप तेज डोकं दुखत असेल तर आपल्या घरातील शिवलिंगावर चण्याच्या डाळीचे 7 दाणे शिवलिंगावर एक एक करून श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून व्हावे. 2 मिनिट भगवान शंकराच्या पिंडीकडे एकसारखे चांगले बघावे व ते डाळीचे दाणे घेऊन एक एक करून ते दाणे खावे. अर्धा ग्लास पाणी पिऊन बसावे. गोळी खाण्याची गरज पडणार नाही. डोकं दुखायचं थांबेल. नंबर 8, शास्त्रात सांगितलेले आहेत की ज्यांच्या घरात पैसा येत नसेल, खूप टेन्शन चालू असेल, त्यांनी उसाचा रस तुळशीच्या मुळापाशी हातात घेऊन 7 वेळा आपलं नाव आणि गोत्र बोलून समर्पित करून द्यावे. जिंदगीमध्ये 3-4 वर्षामध्ये नक्कीच करोडपती बनून जाशाल. कधी लक्ष्मीची कमी येणार नाही. नंबर 9, बेलाच्या झाडाखाली शिवलिंग बनवून त्याची पूजा जर केली तर कोटी शिवलिंग मंदिरातील जेवढे शिवलिंग आहेत ज्योतिर्लिंगाप्रमाणे तेवढ्या शिवलिंगाची पूजा फक्त एका बेलाच्या झाडाजवळ जाऊन एक पिंड बनवून जर केली आणि त्याचे पूजन जर केले, एखाद्याचं लग्न होत नसेल, एखाद्याला अडीअडचण असेल, त्याला प्रदक्षिणा केली, त्याला तुपाचा दिवा लावला आणि नमस्कार करून बेलाच्या मुळापाशी पाणी टाकलं तर त्याचं कितीही अडचणी येऊ लग्नामध्ये तरी पण लग्न झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त ते करावं लागतं. नंबर 10, समजा आपल्याला अनेक प्रकारची संकटं आहेत, तुपाच्या दिव्यात तीळ टाकून 2 वाती भगवान शंकरापुढे लावून 5 सोमवार केले तर आपले संकट दूर होतात. तीळ जळे आणि विघ्न टळे. नंबर 11, शुक्रवारच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली दिवा लावून बसावे. आपल्या शरीरात जो रोग असेल त्याचे स्मरण करून भगवान शंकराला विनंती करावी, हे भोलेनाथ, तुम्ही शुक्रदेवाला संजीवनी मंत्र दिला होता, तो मंत्र तुम्ही मला प्रदान नाही करू शकत का? माझा आजार, माझे कष्ट नाही मिटू शकत का?
भगवान शिवाला सांगावे की हे शरीर तुम्ही दिलेले आहेत आणि ते भजन करण्यासाठी दिलेले आहेत, देवाचे स्मरण करण्यासाठी दिलेले आहेत, तर सांभाळावे पण तुम्हालाच लागणार. हे बेलपत्राच्या झाडाकडे तोंड करून तुपाचा दिवा लावून महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करावे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.